हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात जी आर काढला, मात्र सरकारच्या या निर्णयाविरोधात ओबीसी नेत्यांनी मात्र दंड थोपटले. सरकारने या निर्णयाच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणाच्या नरडीचा घोट घेतलाय, ओबीसींचा केसाने गळा कापला अशा टीका ओबीसी नेत्यांकडून होताना दिसतायत. अशातच मंत्री छगन भुजबळ यांनीही या निर्णयाविरोधात आपण दंड थोपटणार असल्याचे संकेत दिलेत आणि नुसते संकेत न देता छगन भुजबळ यांनी एक मोठा निर्णय घेतला, ज्यामुळे संपूर्ण महायुतीमध्येच नाराजी नाट्य सुरू झालंय का असा प्रश्न पडतोय. नेमका छगन भुजबळ यांनी काय निर्णय घेतलाय आणि यामुळे खरंच महायुतीमध्ये अंतर्गत वाद सुरू झालाय का, सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. आपण जर काही वर्षांपूर्वीचं राज्याचं राजकारण पाहिलं तर मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसींच्या मुद्द्यावरच शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतलेला. तेव्हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मंडल आयोगाच्या विरोधात निर्णय घेतला होता. तेव्हा छगन भुजबळ यांनी हे शिवसेनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. छगन भुजबळ हे शिवसेनेतून बाहेर पडणं हे शिवसेनेतील पहिलं सगळ्यात मोठं बंड होतं आणि शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर अर्थात आपल्या सगळ्यांना माहिती आहे की छगन भुजबळ हे त्यावेळच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले आणि आजच्या घडीला राज्याचं राजकारण ज्या वळणावर येऊन पोहोचलंय म्हणजेच काय तर मराठा आरक्षणाचा प्रश्न. मराठा आरक्षणाच्या या प्रश्नावर तोडगा काढण्यात आलाय, तर दुसरीकडे ओबीसींकडून मराठा आरक्षणाच्या या संपूर्ण निर्णयाला विरोध केला जातोय. अशात आतापर्यंत छगन भुजबळ यांनी त्यांची भूमिका ओबीसींच्या बाजूने असणार त्यांचं मत ठामपणे मांडलंय. त्यामुळे छगन भुजबळांचा राजकीय प्रवास कसा जरी असला किंवा त्यांच्यावर कितीही आरोप झाले असले तरीही जेव्हापासून पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष सुरू झाला त्या प्रत्येक परिस्थितीत छगन भुजबळ हे ओबीसींसाठी किंवा एक निर्मळ प्रतिमा म्हणून पुढे येऊन आपल्यावरती झालेले आरोप हे कुठेतरी मागे टाकण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यांच्या या प्रयत्नाला कुठेतरी यश मिळतंय असंही बोललं जातंय. त्यामुळे ओबीसींबाबत भुजबळांची असलेली भूमिका पाहता महायुतीला किंवा एकूणच सरकारला भुजबळांची नाराजी ही परवडणारी नसणारे असं चित्र सध्या पाहायला मिळतंय. अशातच बुधवारी मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीला छगन भुजबळ हे उपस्थित राहिले नाहीत आणि त्यांनी घेतलेला हा निर्णय फार महत्त्वपूर्ण आणि तितकाच मोठा असल्याचं आता बोललं जातंय. या बैठकीला अनुपस्थित राहण्यामागचं कारण, त्यामागची नाराजी भुजबळांची ही आहे की मराठा आरक्षणाबाबत सरकारने जो काही निर्णय घेतला त्यामध्ये ओबीसींचं आरक्षण संपलंय, आरक्षण हे हिसकावून घेण्यात आलंय असं भुजबळांचं म्हणणं आहे. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कितीही सांगत असले की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागला नाहीये किंवा ओबीसी आणि मराठ्यांमधला संघर्ष संपलाय, तरी सुद्धा चित्र स्पष्ट आहे की ओबीसी आणि मराठा समाजामध्ये असणारी दरी ही आणखीच खोल झाली आहे. आपण जर विधानसभा निवडणूक पाहिली तर त्यामध्ये ओबीसी किंवा मराठा या मुद्द्यावरून मोठा परिणाम झाल्याचं पाहायला मिळालं आणि तसाच काहीसा परिणाम किंबहुना त्याहून जास्त परिणाम आता येत्या निवडणुकीत पाहायला मिळतो का असाही प्रश्न आता उपस्थित होतोय.
दरम्यान या सगळ्या नाराजी नाट्यानंतर किंवा छगन भुजबळांच्या भूमिकेनंतर ओबीसींसाठी एक मोठा निर्णय सरकारने बुधवारी घेतलाय. तो म्हणजे ज्याप्रमाणे मराठा आरक्षणासाठी उपसमिती नेमण्यात आलेली, ज्याचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील होते, त्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या या आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगा काढला असं बोललं जातं, तशीच समिती ओबीसींसाठी सुद्धा नेमण्यात आली आहे. राज्य सरकारच्या यापूर्वीच्या कॅबिनेट बैठकीत ओबीसींसाठी स्वतंत्र उपसमिती स्थापन करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत होती. या मागणीनुसार बुधवारी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत उपसमिती ही स्थापन करण्याला मान्यता देण्यात आली आहे. तसंच या समितीत किती आणि कोण सदस्य असतील त्यांची नावही जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार या समितीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे हे उपसमितीचे अध्यक्ष राहणार आहेत. उपसमितीमध्ये भाजपचे चार, शिवसेनेचे दोन आणि राष्ट्रवादीचे दोन इतके मंत्री असणार आहेत. म्हणजे छगन भुजबळ, गणेश नाईक, गुलाबराव पाटील, संजय राठोड, पंकजा मुंडे, अतुल सावे, दत्तात्रय भरणे यांचाही या समितीमध्ये सदस्य म्हणून समावेश असणार आहे. ओबीसींच्या शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक योजनांसाठी ही ओबीसी उपसमिती काम करणार आहे. तसंच मराठा आरक्षणाविषयक उपसमितीच्या धर्तीवर ओबीसींसाठी ही उपसमिती स्थापन करण्यात आली आहे. आता घेण्यात आलेल्या या निर्णयानंतर तरी छगन भुजबळ यांची नाराजी संपणार का हे पाहावं लागणार आहे. पण या उपसमितीच्या आधारे ओबीसींसाठी कोणते निर्णय होतील किंवा पुन्हा ओबीसी विरुद्ध मराठा वातावरण चिघळणार का, तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.